हे ढेकळानीच हाणीन तुला मग.
आत्या आता किती वेळ लागन शिजायला? तुम्ही म्हणला होता 2 मिनिटात होईल. एकदा माणूस मेला तर येतंय जास्त काय परत लई.
तुला भाजी करून दाखवते, चल तू. सासू म्हणतात, सासूची तर दोन आवस गाळावच लागतात.
पण भाकरी टाकून ठेवल्यात, भाजीला काही नाही. एवढी थंडी आहे, आपण रात्रीचं बाहेर पडत नाहीत आणि शेतकरी रात्रीचे दाऱ्या धरतात एवढ्या थंडीचे.
हा.
मीठ आणि मिरची लावून खाऊ. सकाळ झाली का नुसतं यांना खायला लागत, दुपार झाली का यांना स्वयंपाक लागतो. हा माणसाने नेमका काय काय जीव द्यावा, कुठं कुठं द्यावा तेच कळत नाही मला तर. कमून आरडू राहिलात काय माहिती. एक आता यांना द्यायचं असेल गिळायला, भाकरी तर टाकल्या आता भाजीला काय करायचं हा प्रश्न पडतोय मोठा. काय करावं बाय आज भाजीचं तर काय सुधरा नाही, पण
कधी हिचा स्वयंपाक व्हायचा आहे आणि कधी नाही. पांढरे डोळे व्हायला लागले माझे.
डोकं बंद पडत आहे काम करू करून, काम करू करून. सकाळ झाली तर नुसतं कामच आहे बाया. हा आणि तुम्हाला काय काम असतं बाया माणसांना घरी बसल्यावर? यांना तर बोलायला काही नाहीये.
रेशमे,
काय नेमका मला एकदाच तुमचं ना आज नेमका हिशोबच क्लिअर करा, काय आहे म्हणणं.
भूक लागली मला रेशमे.
हा भूक लागली, फक्त तुमच्याकडे पोट आहे, आमच्याकडे पोट नाही. 4 दिवस वाकड्या तिकड्या वाकड्या तिकड्या झाल्या, एक्सरसाइज केली ना आता झाली का भूक लागली. तुमच्या मनानं जे वाटन ते करा, पण मी भाकरी टाकून ठेवल्यात, भाजीला काही नाही.
अरे देवा, भाजीला काय घेतलं नाही काय तू?
काय आता उद्या बाजार आहे, आज कुठून बाजार आणू आता?
बाजार नाही केला?
आज काहीच नाही, आजचं सांगा, उद्याचं जाऊ द्या, उद्या आणता येईल बाजारातून.
अगं पोटात कावळे पोकाय लागले, कवा अन्न पाण्यावर घालायची?
भाकरी खा मग शिळ्या सुक्या.
तू काय कर, भाकरी केल्यात ना?
हा केल्यात.
हा ते भाकरी बांध. हा ते बारका गॅस घे, चटणी, मीठ, लसूण, हळद आणि तेल घे. चल तू रानात,
कुठे कशाला
तुला भाजी करून दाखवते, चल तू.
भाजी?
हा
मी नाही येणार, तुम्हीच जा.
अगं चल की उठ, चल घे.
नको आत्या, तुमच्यासोबत मला नाही यायचं, तुम्ही मला करायला लावता.
अगं लय भाजी नाही, मी करते, माझ्या हाताने करते, उठ.
तुमच्या हाताने करता ना पक्का?
हा हा उठ.
येते.
जीवर येतय फाशी आल्यावानी, घे लवकर.
नेमका आज काय करून घालणार आहे तर आणि काय नवल झालं यांना आता गेल्यावरच कळणार आहे.
अगं रान भाज्या, टिकीची भाजी, त्या ह्याची भाजी काय म्हणतात, कडू कारले बारीक, टेंभुर्ण्याची त्याची भाजी.
आता कडू करलं आता डोकं फेकून देईन खाली.
चल. अगं रेशमे रेशमे रेशमे, अगं बघ ह्या चिचा, काय चिचा लागल्यात बाई.
हा
असे जर चिचा लागल्या ना, हा उशीर होईन.
बाई आता एवढं चिंच कस काय लागलं यावेळेस?
अगं जेव्हा चिचाला पीक येतं ना जास्त असं, तेव्हा ज्वाऱ्या चांगल्या पिकत असतात, त्याचं मनच आहे.
हा होय. अजून गाबुळ्या नाही झाल्या. गाबुळ्या चिंच झालं ना काय लागत आत्या. Bye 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 bye.
चला रेशमे. अगं ग ग ग ग ग ग ग ग.
मीठ आणि मिरची लावून खाऊ. चला.
ही नको, मोठं मीठ आणलंय ना,
अरे देवा बास ना.
जरा पिशवी टाका. चला, रानाची ही तर मजा आहे.
हा कटाळा तर लय केलता, नको नको म्हणायचं आणि दणकून हाणायचं.
आत्या ही जागा भारी आहे गाड्या.
हं ठेव तिथं, धर हे पसारा. हा ठेव तिथं,
हा
चल ते फुलं तोडून आणू.
फुलं?
हा
हा तर काय फुलाचे भजे खाऊ घालता मला?
भजे नाही भाजी. चल बोट चाटीत राहशील. चल चल घेते टोकरी. आणि हे बघ चुलच केली असती पण हे काय रातचे बघ दारे धराय आल्यावर रातचं हे चेक करतात.
बोट चाटायला लावतात का काय करतात काय माहित. बघा ना किती अवघड ना, एवढी थंडी आहे, आपण रात्रीचं बाहेर पडत नाहीत आणि शेतकरी रात्रीचे दाऱ्या धरतात एवढ्या थंडीचे.
हा
लई अवघड असते. आत्या आता तरी सांगा कोणते फुलं नेमकं?
धर हे के फुलं धर इकडे, हे धर, असं धर.
हे कोणते फुलं?
हा
हे शेवगाचे फुलं आहेत आत्या.
हा शेवग्याचीच भाजी करायची,
अहो मग शेवगाच्या शेंगा करतेत, भाजी काय आलं? हा
तुला नाही कळायचं. धर ये. तोडू नको ना, दाखव शेंगा आल्यात त्याला. हा हे कावळा थोडा पाला घ्यायचा.
काय खाऊ घालते आणि काय नाही.
सर.
वासले भारी येतोय.
नाकात नको घालू, खायचंय.
खाली फेकलं मग.
हा धर,
आत्या चांगलं लागन का हे? हे धरा तुम्ही आता, मी
तू तोंड नको करीत जाऊ तू. धर
हे धरा, तुमच्या हाताला नाही यायचं, पकडा.
धर.
मी पली.
हा
आता आता कुठं जायचं?
तिथं घेऊ ना थोडे.
बाई बाय बाय बाय, काय पेरू आले तो.
रेशमे आधी भाजी करायची, मला लय भूक लागली.
हा एक तर खाऊ द्या फक्त. काय गोड पेरू आहे राम, ह्याला म्हणतात गावरान पेरू, गोड भसक.
हम्म हम्म लय तुराट.
काय पेरू,
पिकलेला असल्यावर चांगला.
मला गोड लागलाय मग तुम्हाला तुराट म्हणल्यावरती काय म्हणायचं?
चल
चला ना लवकर लवकर, भूक लागली तर मरणा मातीची.
बाद झालं रेशमे, धुवून घे, हे धुवून घे.
पाणी कुठे?
चल हे कोणी ते चाललंय पाणी सांडशीन. तुराट झर पेरू मडा मडा खाती.
काय असतं माहितीये का, मला गोड लागला, मी गोड माणूस आहे आणि तुम्ही तुरट माणूस आहे, तुरट म्हणून तुम्हाला तुरट लागलाय.
काय म्हणली?
भाजी धुवून आले ना फुलं, भाजी आहे बाय.
आत्या पकडू लागायला आल्या असते तर
हा माश्या धरायचे तोय.
मला पकडताय आणि एकटीला कसं जायचं? हा झाला आता, चला हळूहळू या आपटतान.
हा आपटाय चिखलाची मी. चल पटापटा.
मला कमून ढकलीत आहे हो. एक पेरू घ्या ना आत्या, अजून एक.
अगं रेशमी चल की पाटकीनी, भूक लागली मला, ते करायचे.
एकच घ्या ना, एकच घ्या ना, एक घ्या ना. पिकलेला बघा ना आत्या, पिकलेले.
अगं नंतर घे, मला भूक लागली. अरे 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 अरे. <laughs> लाकडाने नुसती बदडली पाहिजे तुला.
आता तरी सांगा त्या भाजीचं काय करणार आहे तर कोणती, काय फायदा त्याचा काय नाही.
अगं हातपाय दुखायचे राहते ह्यानी, शेवग्याची ह्यानी, पाल्यानी, भाजीनी, ह्या फुलानी लय ह्याच्यात ही असते प्रोटीन का काय म्हणतात.
प्रोटीन
हा हे गुडघेन बिलगे बिलकुल चमकायचे नाहीत. हे काड्या घेतल्यात लय मोठे मोठे.
निसा मग तुम्ही
आता निसाय पटकिनी तवर तर पांढरे डोळे बाया, संध्याकाळी जेव घालशील मला.
किती वेळ मध्ये होईल आता?
होती लगेच.
किती लसूण सोलायचंय?
सोल ना, मी सोलते, तू पेटेव गॅस, ही उकळून घ्यायची थोडी.
मग पाणी ठेवू का गरम?
ठेव ना.
मग सांगा ना, मला काय स्वप्न पडलंय व्हय, काय करायचं आणि काय नाही ते.
अगं थोबाड तोंडाचे मग शिव्या खाते मी कशासाठी ते.
मला जर असं म्हणलं तर मी चालले निघून.
हे ढेकळानीच हाणेन तुला मग.
हा ढेकळाने आणीन.
आईला ते लाडू करायचे ते कालचे तर लय नाचू नाचू केले. सासूला घालाय जीवावर येते करून डाळ भात अन साऱ्या रात मानल्यावानी. नीट धुतली नाही भाजी.
धुतली असं का म्हणून म्हणताय? एवढं खोटं नाही बोला, नाही तर तुमच्या हाताने करायचं होतं गाड्या. माझ्या हाताचं तर यांना कडूच लागत आहे.
अगं पण ते बघ ना त्यात कचरा कुचरा आणलाय
हा कचरा आहे काही म्हणावा, कचरा आलाय झाडाचं तोडलंय आता.
ते. हा कांदा ते चरा चरा काप, राहू दे लसूण.
माझ्या डोळ्यातले पाणी येत.
हा खायला नाही यायचं पाणी तोंडाला.
तुम्ही जर भांडणं केले मी इथून ना फरार होत असते.
रेशमी उठ जा, उठ लवकर.
मलाही खायची ती भाजी.
तुला वावरात पाऊल ठेवू द्यायचे नाही.
बाहेरच्या देशात अशी भाजी खातेत मी बघितलेलं आहे, म्हणून मला भाजी खायची.
बाहेरच्या देशातली भाजी खाती.
बस का
बस झालं बस. आमची आजी घमेला भर याचाय लावायची फुलं, घमेला भर.
गमेला भर? एवढा व्यस्ता व्यस्ता नाकी नव आले तर गमेला भर.
कशाला दारातच शेवगा असाच वावरात आमच्या मरणाचा लादलेला, फांद्या मोडायच्या कडाकडा.
आणि तेवढे शेव ते घमेले भर याचे उकळून आम्ही काय 7-8 जण थोडे होतो होय. घमेले भर 7-8 जण.
किती 7-8 सण? काय 7-8 सण?
सण नाही ग, जण जण 7-8 जण होतो आम्ही बहीण भावंड.
7-8 जण म्हणते दात्या, तुम्ही काय तोत्रा झाल्या काय?
मग पण मी काय म्हणलं, 7-8 जण म्हणलं का फटाक म्हणलं?
7-8 जण म्हणताय तुम्ही, 7-8 जण.
7-8 जण सगळ्याला लयच आडवं लावी ती ग मला तू. पटापटा निसू लागायची नाही काय नाही.
मला तुम्ही नुसतं कमून भांडत असता? हा,
हा
कमून भांडता मला नुसत्या? जवा बघावा नुसत्या कामासाठी भांडणार. हा, माझ्या आई मला एवढं नव्हती भांडायची. माझ्या आई भांडायची पण जीव पण लावायची.
अगं मी
माझ्या आईच्या घरी कधी काम केलं नाही मी.
सासू सासू म्हणतात, सासूची तर दोन औस गाळावच लागत्यात.
पोरीचं एकदा लग्न झालं ना तर तिला नुसतं काम काम, तिला मुलकनी समजायचं, अजून काही नाही.
हा
हा,
अगं घरधनी असती सून मजी, तिचं सगळं असतंय टेंबा. हा उलसक सासू उलसक बोलली की भळभळच रडायला लागली.
काय नसतो टॅम्बा, इथं माझा टॅम्बा लागलाय सगळा आणि टॅम्बा असतोय.
आता सासू बोलली की भळभळच रडायला लागली. हा तुला सैनच व्हाय नाही, कोणचीच बात माझी सैन व्हाय नाही.
काही नाही. काय आहे मग माझं? हा, माझं तर कोणी ऐकत नाही, हे कधी ऐकणार नाही, कोणीच नाही, तुम्ही पण नाही ऐकत. फडाफडा बोलून मोकळा होता की बाई लोकांची पोरगी आणली आपण घरात, तिला कसं वाटत असन?
अरे
हा, तिच्या मनाला कसं वाटत असन? तुम्ही हा विचार करता का? मी तरी विचार करते. मी तर तुम्हाला आई सारखं मानते, पण तुम्ही शेवटी सासू सारखंच करता, खडूस वाणी.
कवा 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 आई सारखं, कवा आई सारखं करती? हा कधी पायाला तेल लाव म्हणलं तर लगेच झोप आली म्हणती.
माझं कधी दिसत नाही.
हा कधी गुडघा दाब म्हणलं तर मला कटाळा आला म्हणती.
एवढं खोटं नाही बोलावा. किती की वेळेस दावी ते तवा नाही, आणि आता मला सांगू राहिलं तर जे केलेल्या गोष्टी नाही लक्षात राहत.
रेशमे खरंच रडती वय?
नाही, नाटक करीते ना मी, मी नाटकीचे.
गप्प कमून रडतीस? अगं बया गप्प आहे, मी मस्करी करीत होते तुझी. गप की रेशमे, मला रडा येत बर का मग तू रडल्यावर. अगं गप की रेशमे. हा तुला रोग आला तुला. हा मला हे करते वय, घालू का डोक्यात हे?
आता ते तेल भाजी टाकायचंय म्हणलं, कांदे कापता कापता जेवढाच थोडा आसू आले तर त्याचा काहीतरी फायदा उचलावा.
भाजीत टाकायचंय. फायदा करती वय, मला भिडवी वय. हा मी भेत असते वय. हम्म तुला खरंच मी रडवीत असते रेशमी. हा तू माझं ऐकत नाही, बिलकुल ऐकत नाही. रगील झाली तू त्या मंदी संग हिंडू हिंडू. सांगितलं नाही म्हणशील.
बस झाला का कांदा सांगा?
बाद झालं. लसूण निस सारा सारा फारा फारा काड्या घेतल्या भरा भरा.
कांदा बघा एकदा, कांदा बघा.
बाद झाला. भाजी करायची.
गारट्या गुरट्यात भाजी खाल्लेलं चांगलं असतं ह्याची फुलाची.
होय.
हा.
झाली का भाजी?
ते कोण काढे का ना.
पोटात बाया पण कावळे वाढायला लागलेत आता.
हा, भाजी म्हणलं की काहीच खाल ताट ठेवलं हातातलं, काय चटणी न काय खात होती.
तुमच्या भरोशावर घर पाहिजे. बरं आहे, घरी कोणी नाही, दोघीच आहेत आपण.
हा.
नाहीतर यांना सगळ्यांना आपण उपाशीच आणलं असतं.
हा.
कांदा टाकूय.
थांब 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 थांब, लाल होऊ दे. लसूण आणि इकडं.
ह्याच्यावरच कुठला असता त्या?
कशावर? त्याच्यावर कोणी कुठलं होतं आण, काय नाही होत.
ह्याच्यावर सांडन खाली.
धरी, आम्ही रानात असंच करीत होतो. बया.
सांडलं का नाही बघितलं ना?
जाऊ दे.
ह्याच्यावर करा ना.
आणि इकडं लसूण आणि इकडं.
अर्धा सांडीला आहे खाली. लसूण आण लसूण आण.
तू उठून आणला का दगड गोल बघून? हम्म. वास बघ कसा येतोय रानात, बघितलं का? लसणाचा.
लसणाचा तडकाच बसलाय.
हम्म. कुठं काळं झालं बघितलं का? दगड खळा खळा धुतला. हा हा.
आत्या तुम्ही पण कुठंच कमी नाही पडत बाई.
हम्म.
तुमचं डोकं फास्ट चालत तसं बर का.
मग कधी रानात गेलं काय उपाशी मरण का? हा, तू जंगलात मला सोडून आली तरी मी जगन.
नाही भरायचं तुम्ही तर. टाकू का कांदा?
लाल झाला का?
हा.
हम्म. मोठा कर गॅस जरा.
बरं आपण बारका गॅस घेतलाय.
हा.
उचलला का पळायचं, उचलला का पळायचं असं झालंय.
हा, उचलला बागलात की पळायचं, उचलला बागलात की पळायचं, घरी अडकून बसायचं. काय नाही आत्या भाजीला.
तुम्ही आहेत ना हुशार म्हणून तर तुम्ही डोकं लावलं का नाही, है का नाही?
हम्म.
तुम्ही असल्यावर, तुम्ही आहेत म्हणून मला टेन्शन नाही बरं का. पण तसं
हा, मी आहे म्हणून टेन्शन नाही. मेल्यावर मला वाळूनच ठेवीन.
कमून काय पण बोलत आहे.
अगं टाटा केली ग माझी रेशमी, लय माझा जीव काढी ती. टाटा केली.
मरायच्या गोष्टी कमून करीत आला लगेच.
नाही नाही.
एकदा माणूस मेला तर येत जास काय परत लई.
<laughs> कशी घाबरती, कशी घाबरती.
माणूस आपल्यामध्ये आपण काही भांडणं करीतो, तंडणं करीतो, पण शेवटी आपलंच आपलं असतंय, दुसरं कोणी कोणाचं नाही आत्या.
हा.
आपण आपल्या एकामेकासाठी असतो.
हा, कळलं ग बाई तुला.
दुसरं कोण आहे अजून सांगा बरं.
कळलं.
टाका आत्या भाजी. झालंय व्हय आता?
हा हे. हम्म. हम्म.
तर मस्त दिसू राहिलंय. मिरची किती टाकू?
मिरची टाक.
तिखट करायचं का मीडियम?
मीडियम कर, लय तिखट नको करू. टाक. हा.
बस झालं.
हम्म. आणि हे मीठ वापरीत जा म्हणलं तुला.
मोठा मीठ वापरते ना आता, तुम्ही सांगितलं तेव्हापासून चव लय भारी येते.
काय माहित आता बाई. हे हे धरी.
वास येतोय का?
लयच भारी दिसते बाई. भाकरी आणली ना?
होय. हा बस. हा.
आत्या आता किती वेळ लागन शिजायला? तुम्ही म्हणला होता 2 मिनिटात होईन. झाली का?
हा दाखव इकडं आण.
ह्याच्यात ठेवा, ह्याच्यात भाजी काढा खायला हळूच.
काढते ना भाजी. सांडली खाली. रेशमी बघितलं का? अशी सासू भेटन का? हा बघ.
जरा टेस्ट करू द्या, सगळ्यात महत्वाचं टेस्ट आहे. दिसायला तर सगळं भारी दिसत, पण चवीला पण भारी पाहिजे.
हा
आज तुमची परीक्षा आहे.
हा कर. कसं झालंय?
राम,
हा
खतरनाक, माइंड ब्लोईंग. काय सांगायचं आत्या, काय भाजी झाली. राम, कुठे तुमचा हात? <laughs> काय भाजी झाली आत्या, काय भाजी आहे. <laughs>
अरे देवा,
आत्या काय भाजी आहे,
अगं मला आण ना इकडं रेशमे.
काय भाजी, माझ्या आईची शपथ खोट नाही बोलत आता, काय भाजी आहे
रेशमे रेशमे हो दगड मारीन रेशमी इकडं आण.
आत्या, एवढी भारी भाजी असते.
अगं इकडे के मला उठता येईना.
उठता नाही म्हणूनच पळते आत्या.
बर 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 बर. हा का करून आपण करायचं, हातपाय भाजून आणि घेऊ घेऊच पळती मनसान देवाने. काय म्हणाव, भीतीला पाटण नाकाला बोट लावून. होय तिकडं.
दारा
चार बाऱ्या तेच, चार बाऱ्या तेच
लय भारी झाली ना, चला ना पळून जाय ना परत. कसं तोंड खुललं. लय भारी झाली खरंच, एक नंबर. आयुष्यपत यांनाही थोडी ठेवू, लय आवडन बाई यांना तर. खात्या लवकर. हा, आयुष्यात कधी खाल्ली नाही अशी भाजी मी. माझ्याला पहिला रेसिपी सांगणार आहे.
करून घालते म्हणून रेसिपी सांगते.
म्हणजे तुमचं असं आहे, ताजमहल कोणी केला ना त्याचे हात तोडायचे है ना? मग द्या इकडं तुमचे हात.
तोड ना.
नको, भाजी नाही भेटायची.
आडून बसले का? हम्म.
एक नंबर.
आहा, भाकरी सोबत चिंच आत्या, काय कॉम्बिनेशन आहे. आहा, जबरदस्त.
हाय काय तवा पुसू पुसू खाल्ल्यावर आज भाकर जाते जास्त रेशमी.
आ, ह्याच्यातून भाजी घ्या, कढई काऊन पुसू राहिल्या?
खा तू खा.
पुसू का म्हणून राहिल्या मग कढई?
अगं मसाला हे चांगला लागतं.
हम्म. हा ना आत्या, हा ना.